जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीच्या वतीनं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून नावलौकिक मिळावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विकास मीना यांनी केलं.
जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात आज राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त एक दिवसीय कार्यशाळा तथा समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी शाश्वत विकासाच्या ध्येय अंतर्गत नऊ संकल्पाचं काम करत असणाऱ्या एक्केचाळीस ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील बोकरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाच्या प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासक सुदर्शन तुपे आदी यावेळी उपस्थित होते. दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यानं दुष्काळाचा सामना करण्यासाठी ग्रामपंचायतीने नियोजन करावं, वसुली वाढवावी, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करावा, सोलार एनर्जीचा वापर जास्तीत जास्त करावा, ग्रामपंचायतमध्ये भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, वृक्षारोपण करावे, पंधरा वित्त आयोगाच्या निधीचे नियोजन करावे याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी मार्गदर्शन करून पंचायत राज दिनाच्या शुभेच्छा दिल्या.